नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना सफेद कलरचे वाटाणे असतात ना, ते भिजत घातलेले रात्री, तर आपण ह्याचा चाट बनवणार आहोत, मटार चाट. वाटाणे आहेत ना, हे आपण कुकरला लावून घेऊया. हे छान 2-3 पाण्यात मी धुतलेले आहेत आणि ह्याच्यामध्येच आपण बटाटा पण टाकणार आहोत. फक्त साल काढून घेतलेला आहे हा, ह्याच्याबरोबर आपण शिजवून घेऊया. आणि बऱ्याच वेळा ना वाटाणे असे छान शिजत नाही, त्यामुळे मी इथे फक्त 1 पिंच सोडा आहे हा खायचा, तो टाकलाय. जर सोडा नसेल ना तर तुम्ही बेकिंग पावडर पण टाकू शकता. आणि ह्याला आपण 4 ते 5 शिट्ट्या मारून घेणार आहोत. आपला कुकर होतोय ना तोपर्यंत इथे मी ना चिंच आणि गुळाची चटणी पण बनवून घेतली आहे. चिंच गूळ घेतलाय आणि त्याच्यामध्ये जिरा पावडर, थोडा चाट मसाला आणि थोडं काश्मीरी लाल पावडर हे टाकून मी गरम केलेलं आहे आणि थंड करून हे बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तसेच आपण इथे पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची म्हणजे तिखट नाही, मी आपल्या साध्या पोपटी घेतल्यात, एकदम कमी तिखट केलं आहे. थोडंसं 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा टाकलाय. हे सर्व मी मिक्सरला बारीक केलेलं आहे. इथे आपल्या या दोन्ही चटण्या पण झालेल्या आहेत. आधीच एक बटाटा काल उकडून ठेवलेला होता फ्रीजमध्ये, त्याचं वरचं साल काढून घेतलेलं आहे, म्हणून मी मग ह्याच्यामध्ये एकच बटाटा टाकलेला आहे. कांदा घेतला, टोमॅटो घेतले आणि मी इथे काकडी घेतलेली आहे साल काढून, बारीक चिरून घेतलेली आहे आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. आपण ही चटणी एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे ना 4 शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहे. बटाटा आपला ना छान शिजला आहे, मस्त गीर झालाय, गरम आहे. याच्यातला बटाटा आहे हा मी काढून घेते. आता आपण ह्याला फोडणी देऊन घेऊया. इथे ना अर्धा पळी तेल टाकले, त्यात थोडंसं जिरं टाकते, थोडं हिंग टाकून घ्यायचंय. इथे तमालपत्र आहे, हे एक टाकते मी, आणि हिरव्या मिरच्या आहेत, तिखट आहेत या मी अशा मधून कापून घेतलेल्या आहेत, चिरून घेतलेल्या आहेत. इथे गॅस आहे ना कमीच ठेवायचा आहे, कारण आपले मसाले आहेत ना करपू शकतात. इथे थोडीशी हळद टाकून घेणार आहे. 1 चमचा जिरा पावडर आहे आणि 1 चमचा धना पावडर टाकले आणि ही 1 चमचा जिरा पावडर आहे आणि काश्मीरी लाल पावडर आहे ही 1 चमचा. मसाले ना करपवायचे नाही आहेत अजिबात, एकदम गॅस एकदम स्लो ठेवला आहे मी. आणि आता आपण हे टाकून घेऊया.
इथे बटाटा आहे ना मी किसणीने किसून घेणार आहे. हाताने फोडलात ना तर त्याचे ते अख्खे अख्खे हे राहतात. जर तुम्हाला तसं आवडत असेल तर तुम्ही हाताने फोडलात तरी चालेल. हे चांगलं मिक्स करायचं आहे आणि आपल्याला हे एवढं घट्ट नाही करायचं आहे, त्यामुळे मी इथे पाणी टाकणार आहे. याच्यावर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथे मी ना गॅस बंद करणार आहे. आपलं ना वाटाण्याचा रगडा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता हा रगडा आपण एका बाउलमध्ये काढणार आहोत. मी इथे टोप घेतलेला आहे, तुम्हाला लागेल ना तसं घ्या. जर तुम्ही हा सगळाच वापरणार असाल ना तर तुम्ही ह्याच्यात सगळ्यातच कांदा टोमॅटो वगैरे टाकला तरी चालेल, पण मी थोडा साईडला काढून घेते. आपण आता ह्या रगड्यामध्ये ना थोडा कांदा, थोडा टोमॅटो, इथे थोडी काकडी घेतली आहे मी, थोडी कोथिंबीर, इथे चिंच गुळाची चटणी आहे ही टाकून घेणार आहे मी. 1-2 चमचे टाकली आहे. तसेच आपण ही हिरवी चटणी पण बनवून घेतलेली आहे, ही टाकून घेऊया 1-2 चमचे. हिरवी चटणी मी तिखट केलेली नाही आहे. आणि थोडा लिंबू आहे हा पिळून घेणार आहे मी. त्याचबरोबर इथे चाट मसाला घेतला आहे, तो थोडा टाकूया आपण. ना मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे सर्व करूया. का सुंदर स्मेल येतोय ना, खूप छान. आता इथे तुमच्या आवडीनुसार मी इथे थोडे डाळिंबाचे दाणे टाकणार आहे, थोडा कांदा टाकणार आहे, कोथिंबीर आहे, थोडी हिरवी चटणी टाकायची आहे, अगदी थोडी ही लाल चटणी टाकली आहे आणि थोडंसं दही टाकून पण घेऊया आपण. तुम्ही खात नसाल दही टाकून तर नाही टाकलं तरी चालेल, पण छान लागतं. बघू शकता इथे आपला वाटाण्याचा रगडा चाट झालेला आहे, खूप छान लागतो. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नक्की ट्राय करा. मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटलं. बाय.